भाजपनं गेल्या दहा वर्षात निव्वळ भूलभुलैया केला, मतदारांची फसवणूक केली, जनतेचा विश्वासघात केला आहे, अशी टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
महागाई, रोजगार, महिलांवरील अत्याचार, पीक विमा, दुधाला दर, शेतीमालाला हमीभाव मिळत नाही, शेतकऱ्यांना भाव नसल्यामुळं कांदा फेकून द्यावा लागत आहे. भाजपनं फसवल्यामुळं जनतेचे हाल होत आहेत, म्हणून दहा वर्षातील भाजपाच्या अन्यायाचा पाढा वाचून जनतेला जागृत करण्यासाठी अक्कलकोट गाव भेट दौरा सुरू केलाय. भाजपाला धडा शिकवण्यासाठी सात मे रोजी काँग्रेसच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन सोलापूर लोकसभा काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केलं.
जेव्हा कामं होत नाही तेव्हा लोक वापरतात धर्माचा, जातीचा, पातीचा आधार आणि जे कामं करतात त्यांना या गोष्टीचा गरज लागत नाही. ज्वलंत उदाहरण माझा मतदारसंघ आहे. खूप लोकांनी डावपेच केला माझ्या समोर, जातीचं पातीचं गणित माझ्या तिन्ही इलेक्शन मध्ये मांडलेलं. जे सुज्ञ आहे, जे वाचतात त्यांना माहिती आहे. पण लोकांनी मला दाखवून दिलं, लोकांनी मला दाखवून दिलं की लोकशाही अजून जिवंत आहे आणि तिन्ही वेळेस मला कामामुळे मतदान केलं. माझा पिंड, माझा धर्म काम आहे. मला दुसरं काही जमत नाही, मला माफ करा. मला टक्केवारी जमत नाही, मला स-, मी सत्तेसाठी हपापली नाहीये.
तर या सभेत माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे, तालुका अध्यक्ष शंकर मेत्रे, शिवसेनेचे अध्यक्ष आनंद बक्कानुरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष बंदेनवाज कोरबू यांनी प्रणिती शिंदे यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं असं आवाहन केलं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात अक्कलकोट विधानसभेतील एक मुख्य गाव सलगर इथं काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेस मोठी उपस्थिती दिसून आली. दरम्यान अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील सलगर जिल्हा परिषद गटातील गावभेट दौऱ्यात हैदरा, उडगी, कल्लप्पावाडी, सातनदुधनी, तळेवाड, बबलात, आंदेवाडी, सिन्नूर, दुधनी तांडा, मुगळी, इब्राहिमपूर, नागौर, मिरजगी, बोरी, उमरगे, हत्ती कणबस, चिक्केहळ्ळी, सलगर या गावांना भेट देऊन जनतेच्या समस्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जाणून घेतल्या. सलगर इथं जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या गावभेट दौऱ्यात आणि जाहीर सभेस शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे बंदेनवाज कोरबू, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शंकर मेत्रे, काँग्रेस कार्याध्यक्ष अशफाकभाई बळोरगी, ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन काटगाव, माजी सभापती प्रथमेश मेत्रे, सलगरच्या सरपंच ज्योतिताई डोंगराजे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्षा शीतलताई मेत्रे, माया जाधव, सुरेखा पाटील, सलगरचे माजी सरपंच सुरेखा गुंडरगी, माजी सभापती आनंदराव सोनकांबळे, शिवानंद बिराजदार, युवक तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील, मनोज अलगुलवार, तिरुपती परकीपंडला, सातलिंग गुंडरगी, युवा नेते प्रवीण शटगार, उपसरपंच काशीनाथ कुंभार, संजय डोंगराजे, इक्बाल बिराजदार, इरण्णा धसाडे, महादेव चोंगी, अर्जुन जमादार, सातलिंग शटगार, गुरुनाथ कालीबत्ते, रफिक पटेल, रमेश डोंगराजे, अरविंद मेत्रे, संदीप फुलारी, सलगर गावासह पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.